नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया गुड न्यूज. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 53% होणार, पगार किती वाढणार, बघूया सविस्तर. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. जर तुम्हीही केंद्रीय कर्मचारी म्हणून कार्यरत असाल तर तुम्हाला लवकरच केंद्रातील सरकारकडून एक मोठी भेट मिळणार आहे. ती म्हणजे केंद्रातील सरकारी नोकरदार मंडळीचा महागाई भत्ता आता पुन्हा एकदा वाढवला जाणार आहे. महागाई भत्त्यात म्हणजे डीएमध्ये दरवर्षी दोनदा वाढ केली जात असते. जानेवारी आणि जुलै महिन्यापासून महागाई भत्ता वाढवला जात असतो. यानुसार जानेवारी 2024 पासून महागाई भत्ता वाढला आहे. आता जुलै महिन्यापासून महागाई भत्ता वाढवला जाणार आहे, मात्र याची घोषणा सप्टेंबरमध्ये केली जाईल. महागाई भत्ता हा AICPIच्या आकडेवारीनुसार वाढवला जातो. जानेवारी ते जून या कालावधीतील AICPIच्या आकडेवारीनुसार DA वाढ ठरवली जाणार आहे. आतापर्यंत मे महिन्यापर्यंतची आकडेवारी समोर आलेली आहे. जून महिन्याचे आकडे अद्याप जाहीर झालेले नाहीत, पण लवकरच हे आकडे समोर येणार आहेत. हे आकडे समोर आल्यानंतर प्रत्यक्षात महागाई भत्ता किती वाढणार हे स्पष्ट होणार आहे. अशातच जाणकार लोकांनी सातव्या वेतन आयोगाअंतर्गत यावेळी केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 3% वाढ होणार अशी शक्यता वर्तवली आहे. सप्टेंबरमध्ये होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत याबाबतचा निर्णय घेतला जाणार आहे. याबाबतचा निर्णय सप्टेंबरमध्ये घेतला जाणार असला तरी देखील महागाई भत्ता वाढ जुलै महिन्यापासूनच लागू केली जाणार आहे. आता केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 50% वरून 53% वाढणार आहे. अशा परिस्थितीत महागाई भत्ता 53% झाल्यावर पगार किती वाढणार हे समजून घेऊया. पगार कितीने वाढणार? महागाई भत्ता 3% वाढवल्यानंतर केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात कितीने वाढ होणार हे आता आपण थोडक्यात समजून घेऊ. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्याचे मूळ वेतन आणि ग्रेड पे 45,700 रुपये, तर त्याला सध्या म्हणजे 50% दराने 22,850 रुपये महागाई भत्ता मिळतोय. मात्र जेव्हा महागाई भत्ता 53% होईल तेव्हा त्यांना 24,221 रुपये मिळणार आहेत, म्हणजे दरमहा 1,371 रुपये अधिक मिळणार आहेत. अर्थातच पगार 1,371 रुपयांनी वाढणार आहे. धन्यवाद.